नमस्कार मित्रांनो, आपलं खूप मनापासून स्वागत आपल्या होममेड रेसिपी या चॅनलमध्ये. आजही बनवून दाखवणार आहे कोथिंबीरीच्या पानाच्या कुरकुरीत अशा वड्या. त्यासाठी कोथिंबीर स्वच्छ निवडून, धुवून आणि कापून घेतली आहे. यामध्ये आपण आता मिरच्या, लसूण, जिरे आणि मिठाचं वाट बारीक असं वाटण करून घेणार आहोत. आता कोथिंबीरीच्या वड्याचं सारण करण्यासाठी आईने एका पातेल्यामध्ये कोथिंबीर आपण जी बारीक कापून घेतली आहे ती टाकून घेतली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आता दोन वाट्या बाजरीचं पीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकून घेणार आहोत आपण. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत आपण यामध्ये. आता सर्व पीठ आपण टाकून घेतलेत. त्यानंतर आपण जे मीठ मिरचीचं जे बारीक वाटण करून घेतलं आहे ते टाकून घेणार आहोत. यानंतर यामध्ये एक चमचा ओवा टाकणार आहोत आपण. आईने त्याला चांगलं ओव्याला कुस्करून टाकलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर एक चमचा हळद टाकून घेणार आहोत आपण याच्यात. त्यानंतर एक चमचा तीळ टाकून घेणार आहोत हवरी. आता हे सारण सर्व एक एकजीव करून घेणार आहोत. याचा गोळा बनवून घ्यायचा, थोडं पाणी टाकायचं यामध्ये. आपलं सारण तयार झालं आहे आता हे. यामध्ये खूप जास्त प्रमाणात आपण कोथिंबीर टाकली आहे. यानंतर आपण चाळणीमध्ये वड्या ठेवणार आहोत. तर त्या वड्या खाली लागू नये यासाठी आपण चाळणीला तेल लावून घेणार आहोत, म्हणजे वड्या आपल्या खाली चिटकणार नाहीत. आता आपण जे सारण सारण बनवून घेतलं आहे त्याच्या अशा वड्या करून घेणार आहोत. आता आपल्या सर्व वड्या तयार करून झाल्यात. त्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी टाकून ते उकळून घेतलं आहे. त्यानंतर त्यावर आपण ही जी वड्याची चाळणी आहे ती ठेवून घेतली आहे आणि त्यावर वर झाकण ठेवून घेतलं आहे. आता पाच मिनिटानंतर आपण त्याचं झाकण काढून पाहूया. या वड्या चांगल्या शिजल्यात. त्यानंतर वड्या अशा पाच ते सात मिनटं अशा थंड करण्यासाठी ठेवायच्या. त्यानंतर आपल्याला त्या कापून घ्यायच्या आहेत.
वड्याचे असे दोन किंवा चार असे काप करून घ्यायचे. आता आपल्या वड्या ज्या आहेत त्या सर्व कापून झाल्यात. आता आपण त्याला तेलामध्ये तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता आपण एक एक वडी सोडणार आहोत. चांगल्या खरपूस आणि कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या तळायच्या किंवा परतून घ्यायच्या. या वड्या चांगल्या अशा क्रीम कलरच्या होईपर्यंत आपण परतून घेतल्यात. आता याला आता आपण एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या खाण्यासाठी या कोथिंबीरच्या कुरकुरीत अशा वड्या तयार झाल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चला अशा एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.